गुड मॉर्निंग, माझं नाव जयश्री आणि मी स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. सकाळचे वाजले आहे 3. माझी आंघोळ वगैरे सगळी झाली होती, त्याच्या अगोदरच मी उठली होती. आणि मी आहे विदर्भाची, तर आमच्या विदर्भाकडे आहे ना एक अशी एक पद्धत आहे का श्रावण महिन्यातील नागपंचमी झाल्यावरती जो येणारा पहिला रविवार असतो त्या दिवशी ना रोट बनवतात. आता रोट म्हणजे पुरणाच्या पोळ्या करतात आणि सूर्यनारायणला असं त्याचा नैवेद्य दाखवतात. आता जो कोणी हा माझा व्हिडिओ बघत असणार आणि ते जर विदर्भामधील असणार तर त्यांना नक्की कळणार का मी कुठली पूजाबद्दल बोलत आहे. हे आपल्या मुलांसाठी करतात, ज्यांना 2 मुलं असणार, एक मुलगा असणार तर त्यांच्यासाठी हे असतात. हे आमच्याकडे सगळे घरोघरी हे करतात. खानदेशमध्ये यांना कान्होबाईचे रोट बोलतात आणि आमच्या विदर्भामध्ये याला सूर्यनारायणचे रोट. सकाळी लवकर उठून आधी स्वच्छ आंघोळ वगैरे करून आणि रात्रीच अशी भांडे वगैरे सगळं किचन वगैरे वट्टा क्लीन करून ठेवायचा असतो, झाडू वगैरे सगळं धुवून. आणि हे रोट आहे ना आपल्या मुलांसाठी दीर्घ आयुष्यासाठी करतात, त्यांना सुख समृद्धी शांतता घरामध्ये चांगलं असतं आणि आम्ही दरवर्षी असे हे रोट करत असतो. कोणी 5 पुरणाच्या पोळ्या बनवतो, कोणी 7, कोणी 12. आपल्याला जसं करायचं, आपल्या घरात जसं माणसं असणार तसं हे रोट करतात. याच्यासोबत खीर वगैरे आमटी वगैरे सगळं करतात, पण आधी रोटची पूजा करून घेतात, त्याच्यानंतर सगळं करतात. नंतर मी अशा मस्त अशा 5 रोट बनवून घेतले, छोटे छोटे अशा पुरणाच्या पोळ्या केल्या आणि त्याच्यासोबत आहे ना असे छोटे छोटे पुरणाचे दिवे पण करायचे असतात 2. मी असे दिवे पण असे 2 करून घेतले आणि त्याच्यासाठी आहे ना पूजेसाठी थोडंसं सामान लागतं, कलश वगैरे पण मांडायचा असतो आपल्याला. हे बघा आता माझे असे रोट बनवून तयार झाले आहेत. आणि हा आहे ना ही पूजा आहे ना सकाळीच म्हणजे बाहेर करायची असते, कारण का आपण सूर्यनारायणला याचा नैवेद्य दाखवायचा असतो. मग मी वट्टा असा स्वच्छ धुवून घेतला. नंतर मी एक स्वच्छ असा पाण्याने भरलेला कलश घेतला, त्याची आपल्याला मांडणी करायची आहे. नंतर तिच्यामध्ये हळदी कुंकू अक्षदा फूल वगैरे 1 रुपयाचं नाणं टाकलं, हळदी कुंकू लावून घेतलं आणि खायचं पानं ते स्वच्छ धुवून वगैरे नारळ वगैरे स्वच्छ धुवून असं सगळं मी तयारी करून घेतली. आणि नंतर आपण हे जे दिवे केले होते ना त्याला तुपाचाच दिवा लावायचा असतो, वाती वगैरे करून घेतल्या आणि बाहेर येऊन नंतर अशी छोटीशी अशी रांगोळी काढून घेतली, दिवा वगैरे लावून घेतला. आपण कुठली पण पूजा करायच्या अगोदर आपली गणपतीची पूजा करतो. मग एका पानावरती मी सुपारी ठेवली, त्याला हळद कुंकू लावून गणपतीचं स्वरूपात त्याची पूजा वगैरे करून घेतली. कलशाला पण हळदी कुंकू असं वाहून घेतलं, त्याची पण पूजा वगैरे करून घेतली. आणि ही पूजा आहे ना अशी खालीच करायची असते, आणि लिंबू वगैरे पण लागतं पूजेसाठी. नंतर एका पाटावरती मी हळदी कुंकू वाहून घेतलं, त्याला अक्षदा वगैरे लावून घेतलं आणि ते आपण जे रोट बनवले होते ना त्याचा नैवेद्य दाखवायचं होतं. मग ते दिवे वगैरे सगळे असे लावून घेतले आणि त्याला पण असं हळदी कुंकू असं लावून घेतलं, कारण का आपल्याला त्याचीच पूजा करायची, त्याचाच नैवेद्य आपल्याला सूर्यनारायण देवाला दाखवायचं आहे. नंतर अशी पाया वगैरे पडून घेतलं, कापूर वगैरे लावून घेतला. आणि हाही पूजा आहे ना सकाळी 6 वाजता झालीच पाहिजे, त्याच्यानंतर आपण ही पूजा कधी दुपारी पण करू शकत नाही. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.